नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यातील विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये यशस्वी जयस्वालचा शिवगौरव पुरस्कारानं सन्मान. ठाण्यात मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यात विविध उपक्रमांची रेलचेल आणि अल्पवयीन मुलाच्या वाहनचालनामुळे ठाण्यात भीषण अपघात, पालकांवर गुन्हा दाखल. ठाण्यातील उपवन तलाव परिसरात सुरू असलेल्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलनं शनिवारी ठाणेकरांना सांस्कृतिक पर्वणी अनुभवायला दिली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भारतीय क्रिकेट संघाचा उदयोन्मुख फलंदाज यशस्वी जयस्वाल याला प्रतिष्ठित असा शिवगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकारानं करण्यात आले. यावेळेला व्यासपीठावर गायक अभिजित भट्टाचार्य, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, MCHI Thane अध्यक्ष जितेंद्र मेहता, परिषा सरनाईक, पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सांस्कृतिक फेस्टिवलमध्ये विविध कार्यक्रमांचा समावेश होता. विशेषतः अभिजित भट्टाचार्य यांच्या गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. त्यांनी सादर केलेल्या गाण्यांनी शनिवारी संध्याकाळ अविस्मरणीय केली. तर रविवारी ठाण्यातील उपवन तलाव परिसरात सुरू असलेल्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये रविवारी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. संगीत, नृत्य आणि कला प्रदर्शनांनी ठाणेकरांना सांस्कृतिक अनुभवाची मेजवानी दिली. संध्याकाळी गीत गुलाबी साडी फेम सुप्रसिद्ध गायक संजू राठोड यांच्या सुमधुर गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. तसंच स्थानिक कलाकारांनी पारंपरिक नृत्य आणि संगीत सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. कला प्रदर्शनात विविध चित्रकार आणि शिल्पकारांनी आपली उत्कृष्ट कलाकृती प्रदर्शित केली. त्यामुळे कलाप्रेमींना विविधतेचा अनुभव घेता आला. रविवारी फेस्टिवलमध्ये माजी गृहनिर्माण मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना शिंदे पक्षाचे सचिव माजी महापौर संजय मोरे यांनी या उत्सवाला भेट देऊन या उत्कृष्ट कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल 10 ते 13 जानेवारी 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आलं आहे, ज्यामध्ये विविध कला, संगीत, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश आहे. हा महोत्सव ठाणेकरांसाठी एक विशेष आकर्षण ठरला आहे.
ते शुभेच्छा दिलेल्या आहेत, काय सांगाल, काय भावना?
नाही, जितेंद्र आव्हाडच्या शुभेच्छा तर 35 वर्षापासून आहे, माझ्याही त्याला शुभेच्छा असतात, परंतु राजकीय संबंध वेगळे आणि पारिवारिक संबंध वेगळे. आमचे कौटुंबिक संबंध गेल्या 35 वर्षापासूनचे आहेत. पत्नी, मुलं, सुना, नातवंड यांचे संबंध ते आमचे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कायम ठेवतो, त्यामुळे राजकारण येत नाही. परंतु ज्यावेळेस राजकारण समोर येतं त्यावेळेस आम्हाला प्रतिद्वंदी म्हणून आम्ही एक दुसऱ्याला उत्तरं देत असतो आणि ते निश्चितच व्हायला पाहिजे. ते वेगळ्या पक्षाचे, माझ्या पक्षाची वेगळी भूमिका आहे. त्यांनी जर माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये काही बोललं तर ते आम्ही खपवून घेणं किंवा त्यांना थोडं उत्तर देणे हे राजकारणामध्ये ते होतच राहतं. पारिवारिक संबंध मात्र कायमचे टिकवले.
सर, दिमाखदार सोहळा आहे, प्रचंड गर्दी झाली, अक्षरशः उभं राहायला जागा नाही.
कार्यक्रमाला कसा प्रतिसाद आहे आणि काय सांगाल?
दरवर्षी असते, 11 वर्ष झालेत, आज आहे 11वं वर्ष आहे आणि मोठे मोठे कलाकार या ठिकाणी दरवर्षी येत असतात. याही वर्षी आले. ठाणेकरांची एक सांस्कृतिक गरज आहे, ती गरज भागवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या प्रकारचे व्यासपीठ आहे, वेगवेगळ्या प्रकारची कल्चरल ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून आम्ही हे काम कार्यक्रम दरवर्षी करत राहतो.
राज्यभरात 14 जानेवारी ते 28 जानेवारी हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून साजरा केला जातोय. त्यानिमित्त ठाणे महापालिकेतही विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. त्याचं उद्घाटन मंगळवारी 14 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात होणार आहे. त्यानंतर पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी डॉक्टर निर्मही फडके यांचं जगू मराठीचे रंगी या विषयावर व्याख्यान होणार आहे. पंधरवड्यात होणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी यांनी सोमवारी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त माहिती आणि जनसंपर्क उमेश बिरारी उपस्थित होते. या पंधरवड्यात सोमवारी 20 जानेवारी रोजी सकाळी 10:30 ते 11:30 या वेळेत पालिका भवन ते परमार्थ निकेतन ते ज्ञानराज सभागृह ते पालिका भवन अशी ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. त्यानंतर प्राच्यविद्या संस्थेच्या सहकार्यानं कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात जुन्या आणि नवीन पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. त्याचवेळेला सभागृहात सुलेखनकार अच्युत पालव यांचं सुलेखन पाहण्याची संधी मिळेल. पुस्तक प्रदर्शनात जुन्या पुस्तकांसह कोश, रामायण, महाभारत यांचे खंड पाहता येतील. तसंच पुस्तक विक्रीचे स्टॉलही यावेळेला ठेवण्यात येणार आहेत. हे प्रदर्शन नागरिकांना पाहण्यासाठी सोमवारी 20 आणि मंगळवारी 21 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत खुले राहील. बुधवारी 22 जानेवारी रोजी पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी निबंध, सुलेखन, शुद्धलेखन आणि वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. या पंधरवड्याच्या काळात शिक्षण विभागातर्फे शालेय स्तरावर विविध स्पर्धा, ग्रंथ प्रदर्शन यांचं आयोजन करण्यात येणार आहे. मंगळवारी 28 जानेवारी रोजी पंधरवड्याचा समारोप आणि पारितोषिक वितरण समारंभ कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात होईल. त्यात पालिका अधिकारी कर्मचाऱ्यांसह शालेय स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात येतील. त्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण दवणे यांचे मराठी भाषेचे अभिजात सौंदर्य या विषयावर व्याख्यान होईल. हे व्याख्यान सर्व नागरिकांसाठीही खुलं आहे.
इथे प्राचीन जे ग्रंथ आहेत, मग रामायण असेल, महाभारत असेल, तर त्याच्यापेक्षाही अजून कुठले प्राचीन ग्रंथ असतील तर प्राच्यविद्या संस्था जी आपली आहेत त्याच्या माध्यमातून, त्यांच्या समन्वयातून आपण इथे आपले जे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते असतील, साहित्यिक असतील, त्यांचे साहित्य आपण या हॉलमध्ये आपण प्रदर्शनासाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर आपण निबंध स्पर्धा, सुलेखन स्पर्धा, शुद्धलेखन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा या अनेक स्पर्धांचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याला चांगले पुरस्कारही दिलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. आणि ह्या पंधरवड्याचा समारोप 28 जानेवारी 2025 रोजी ह्याच सभागृहामध्ये होणार आहे. त्याआधी आपण प्रसिद्ध साहित्यिक कवी प्रवीण दवणे सर यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य काय आहे याच्यावर आपण व्याख्यान आयोजित केलेलं आहे आणि त्या व्याख्यानाने आणि नंतर पुरस्कार वितरणाने या पंधरवड्याचा समारोप होणार आहे. तर माझं सर्व ठाणेकरांना, मराठीवर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी भाषिकांना आवाहन आहे की त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये, या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं.
पालिकेच्या शाळेने काय आव्हान वगैरे सांगितलं?
यामध्ये सगळ्याच महापालिकेच्या शाळा सहभागी होणार आहेत, खाजगी शाळा सहभागी होणार आहेत. नागरिकांना आपण आवाहन करतोय, पत्रकारांनी यामध्ये सहभागी व्हावं, मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, असं सगळ्याच घटकांना जे मराठीवर प्रेम करतायत, मराठी संस्कृतीवर प्रेम करतायत, त्या सगळ्यांना आपण आवाहन करतोय की त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये
इंग्रजी माध्यमांच्या शाळा ज्या आहेत, ज्या विनाअनुदानित शाळा इंग्रजी CBSE board किंवा ICSE, तर यांना पण तुम्ही काही हे केलंय की ह्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी?
आपण सगळ्याच शाळांना, म्हणजे ठाणे शहरातील सगळ्याच शाळांना सहभागी होण्यासाठी आपण विनंती केलेली आहे आणि मला वाटतं की सगळ्याच शाळा याच्यामध्ये सहभागी होतील.
याची नोंदणी कधीपर्यंत करायची आणि कसं?
आता नोंदणी आता ऑलरेडी आपण हे केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे की नोंदणी शेवटच्या क्षणापर्यंत ते सहभागी होऊ शकतात. त्यासाठी का शेवटी मराठी भाषेसाठी आपण काम करतोय, त्यामुळे हा स्पर्धा जरी असली तरी ती मराठीसाठी आहे, त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी सहभागी झालं तरी कुठलीही अडचण राहणार नाही. यासाठी ऑलरेडी आपण प्रेस नोटच्या माध्यमातून लोकांना आवाहन केलेलं आहे.
तर माझी एक सूचना आहे की व्यापार.
अल्पवयीन मुलांच्या हाती गाडी देऊ नका असं वारंवार सांगितलं जातं. असं करणाऱ्या पालकांवर गुन्हा दाखल केला जातो. असं होऊनही असे प्रकार घडताना दिसत आहेत. त्यामुळे रस्त्यावरच्या प्रवाशांना आपले प्राण गमवावे लागत आहेत. असाच एक प्रकार ठाण्यात समोर आलाय. ठाण्यात 15 वर्षाच्या मुलानं 2 रिक्षांना उडवल्याचा प्रकार घडलाय. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. कसा घडला हा प्रकार सविस्तर जाणून घेऊया. 15 वर्षाच्या मुलाच्या हाती पिकअप वाहन चालवायला देण्यात आलं होतं. अल्पवयीन मुलानं दिलेल्या ठोकरीनंतर एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ठाण्यातील घोडबंदर आनंदनगरमध्ये मध्यरात्री ही घटना घडली. या प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच पाल्य आणि पालकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. रिक्षाला धडक देऊन 15 वर्षीय मुलगा चालवत असलेलं पिकअप खड्ड्यात पडलं. मेट्रोच्या कामानिमित्त रस्त्याच्या बाजूला खोदलेल्या खड्ड्यांमध्ये पडून हा अपघात झालाय. या प्रकरणी कासारवडवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्पवयीन मुलांना वाहन चालवायला देऊ नका असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आले. मकर संक्रांत म्हटलं की सर्वांना वेड लागतात ते पतंग उडवण्याचे. ठाण्यातील सेंट जॉन बाप्टिस्ट शाळेमध्ये देखील मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह पतंगबाजीमध्ये भाग घेऊन एक रोमांचक वेळ काढला आणि काही वेळातच चमकदार निळ्या आकाशाला रंगबिरंगी पतंगांनी सुंदर सजावट केली. यावेळेला शाळेचे मुख्याध्यापक थॉम्सन केणे यांनी मुलांना तिळगुळ देत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यामध्ये सेंट जॉन शाळेतील दिव्यांग मुलांनीही भाग घेतला. लहान मुलांना सणांचं महत्त्व समजावं यासाठी शाळेत विविध सण साजरे केले जात असतानाच मकर संक्रांत देखील शाळेत साजरी केली गेली. मुलांना संक्रांतीचं महत्त्व देखील सांगण्यात आल्याचं मुख्याध्यापक थॉम्सन केणी यांनी यावेळेला सांगितलं.
मध्य रेल्वेचं सर्वाधिक गर्दीचं रेल्वे स्थानक असलेल्या ठाणे रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार आहे. पुनर्विकासात इथे 11 मजल्यांचा भव्य टॉवर उभारण्यात येणार आहे. रेल्वे जमीन विकास प्राधिकरणानं या प्रकल्पाचं टेंडर प्रसिद्ध केलं आहे. रेल्वे आणि ठाणे महापालिका या स्थानकाचा मल्टीमॉडल ट्रान्झिट हब म्हणून विकास करत आहे. या अंतर्गत ठाणे रेल्वे स्टेशनच्या पूर्वेकडील 9000 चौरस मीटर जागेचा व्यावसायिक विकास केला जाणार आहे. ठाणे रेल्वे स्थानकाच्या पूर्वेला असलेल्या 10 अ प्लॅटफॉर्मजवळील जागेचा विकास केला जातोय. या जागेवर 11 मजली टॉवर उभारला जाणार आहे. यात बेसमेंटला वाहनांच्या पार्किंग आणि सर्व्हिसची सुविधा असणार आहे. तळमजला आणि पोटमजल्यावर रेल्वे सुविधा आणि कॉन्कोर्स फ्लोअर प्रवासी बसेससाठी असणार आहेत. तसंच 8 अतिरिक्त मजल्यांचा व्यावसायिक वापर केला जाणार आहे. रेल्वे जमीन विकास प्राधिकरण 8 मजल्यातील 24,280 चौरस मीटर बिल्टअप जागा 60 वर्षाच्या भाडेकरारावर देणार आहे. भाडेतत्वावरील क्षेत्र बेअरशेल संरचना म्हणून दिलं जाणार आहे. कॉमन एरिया आणि युटिलायझेशन बांधकाम रेल्वे प्राधिकरण करणार आहे. हा 11 मजली टॉवर एक इमारत बांधून झाल्यानंतर त्यातील जागा 30 जून 2024पर्यंत भाडेतत्वावर हस्तांतरित केली जाणार आहे. सॅटिस अंतर्गत चांगल्या कनेक्टिव्हिटीसाठी 2.24 किलोमीटरचा वर्तुळाकार elevated road link spanning Thane महापालिका उभारणार आहे. हा मार्ग पूर्व द्रुतगती महामार्ग ते ठाणे रेल्वे स्थानक पूर्व असा असणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 10 येथील एलिव्हेटेड डेकला हा मार्ग जोडण्यात येणार आहे. या मार्गामुळे प्रवाशांना कॉन्कोर्सला पोहोचता येणार आहेच, शिवाय इतर व्यावसायिक कारणांसाठी येणाऱ्या नागरिकांना हा मार्ग सोयीचा असणार आहे. इथे मल्टीमॉडेल ट्रान्झिट हब अंतर्गत बस, रेल्वे आणि मेट्रो जोडली जाणार आहेत. तांत्रिक कारणांमुळे डायघर कचरा प्रकल्प एक महिन्यापासून बंद असल्यानं ठाण्यातून एकही कचऱ्याची गाडी डायघर प्रकल्पाकडे गेलेली नाही. परिणामी एक महिन्यांपासून संपूर्ण ठाणे शहराचा कचरा हा सीपी तलाव परिसरातच पडून आहे. सीपी तलाव परिसराच्या बाहेर कचऱ्याच्या गाड्यांच्या रांगा लागल्या आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज 1000 मेट्रिक टन कचरा निर्माण होत असून या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी डायघर परिसरात कचरा प्रकल्प सुरू करण्यात आलाय. मात्र या ठिकाणी अजूनही पूर्ण क्षमतेनं कचऱ्यावर प्रक्रिया केली जात नाही. तर जेव्हापासून प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलाय तेव्हापासून काही ना काही तांत्रिक कारणांमुळे हा प्रकल्प बंद ठेवण्याची वेळ प्रशासनावर येत असते. काही महिन्यांपूर्वीच कचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं हा प्रकल्प काही दिवस बंद ठेवावा लागला होता. आता पुन्हा एकदा तांत्रिक बिघाड झाल्यानं गेल्या महिनाभरापासून डायघर प्रकल्पाची क्षमता कमी झाल्यानं सर्व कचरा हा पुन्हा सीपी टँक परिसरातच साचवला जातोय. परिणामी या परिसरात अक्षरशः कचऱ्याचे ढीग साचलेत. डायघर प्रकल्प सध्या बंद असल्यानं ठाणे शहर, कोपरी, वागळे तसंच खाडीच्या पलीकडे असलेले कळवा, मुंब्रा आणि दिवा असा संपूर्ण ठाणे शहराचाच कचरा आता या ठिकाणी आणून टाकला जातोय. दररोज 150पेक्षा अधिक कचऱ्याच्या गाड्या या ठिकाणी खाली होत आहेत. मात्र कचरा टाकण्यासाठी जागाच उपलब्ध नसल्यानं सीपी टँक परिसराच्या बाहेर अक्षरशः गाड्यांच्या रांगा लागल्या आहेत. तर एका एका गाडीचा नंबर येण्यासाठी 4 ते 5 तासांचा कालावधी लागत असल्याचं कामगारांचं म्हणणं आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यातील विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये यशस्वी जयस्वालचा शिवगौरव पुरस्कारानं सन्मान. ठाण्यात मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यात विविध उपक्रमांची रेलचेल आणि अल्पवयीन मुलाच्या वाहन चालनामुळे ठाण्यात भीषण अपघात, पालकांवर गुन्हा दाखल. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.